यंदा चातुर्मास 6 जुलै 2025 पासून सुरू झाला असून त्याची सांगता 2 नोव्हेंबर 2025 रोजी तुळशी विवाहाने होईल. या काळात हिंदू धर्मातील बहुतेक शुभकार्य थांबतात. लग्न, गृहप्रवेश, मुंडन यांसारख्या विधींना स्थगिती मिळते. कारण याच काळात पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू योगनिद्रेत जातात आणि क्षीरसागरात विश्रांती घेतात. या अवस्थेत विश्वाच्या संचालनाची जबाबदारी भगवान शंकरावर येते आणि म्हणूनच चातुर्मास हा काळ शिवभक्ती आणि तपश्चर्येसाठी विशेष मानला जातो. चातुर्मास काळामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य करणे अशुभ का मानले जाते, जाणून घ्या काय आहे त्याची शास्त्रीय कारणं. चातुर्मास हा हिंदू धर्मातील एक विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक काळ आहे, जो आषाढ, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन, कार्तिक या 4 महिन्यात येतो. हा काळ आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीपासून सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवोत्थनी एकादशीपर्यंत चालतो. चातुर्मास हा 4 महिन्यांचा काळ आहे, ज्याला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. हे आषाढ शुक्ल एकादशीपासून सुरू होते आणि कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत चालते. या काळात भगवान विष्णू योगनिद्रामध्ये असल्याचे मानले जाते. त्यामुळे विवाह, गृहप्रवेश, मुंडन इत्यादी अनेक शुभ आणि मंगल कामे केली जात नाहीत. हा काळ आध्यात्मिक चिंतन, उपवास, पूजा आणि ध्यान यासाठी अधिक महत्त्वाचा मानला जातो. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात आणि जगाचे व्यवस्थापन करण्याची जबाबदारी भगवान शिव यांना सोपवतात. या दिवसात भगवान विष्णूंची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. श्रावण महिना हा भगवान शिवांना प्रिय मानला जाणारा चातुर्मासात येतो. हा काळ भक्ती आणि तपश्चर्येसाठी शुभ मानला जातो. धार्मिक श्रद्धेनुसार या दिवशी उपवास केले जातात, ज्या अंतर्गत भक्त विशेष नियमांचे पालन करतात आणि त्यांचा आध्यात्मिक प्रवास वाढवण्यासाठी उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार चातुर्मास हा तो काळ आहे जेव्हा भगवान विष्णू योगनिद्रामध्ये जातात. भगवान विष्णू हे शुभ आणि पवित्र कार्याचे संरक्षक मानले जात असल्याने त्यांच्या झोपेच्या वेळी ही कामे करणे योग्य मानले जात नाही. असे मानले जाते की या काळात भगवान विष्णूंची ऊर्जा कमी होते, ज्यामुळे शुभ कार्याचे फळ मिळत नाही. चातुर्मास विशेषतः पावसाळ्यात येतो. या काळात हवामान खूप दमट आणि जंतूंनी भरलेले असते. त्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढतात. प्रवास करणे देखील कठीण होते. अशा परिस्थितीत लग्न आणि इतर शुभ समारंभ आयोजित करणे गैरसोयीचे असू शकते. चातुर्मास हा आध्यात्मिक चिंतन आणि ध्यानाचा काळ मानला जातो. या काळात लोक उपवास, पूजा आणि धार्मिक ग्रंथांच्या अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करतात.
म्हणून या काळात सांसारिक आणि भौतिक सुखांशी संबंधित शुभ कार्यांना प्राधान्य दिले जात नाही. चातुर्मासात शुभ कार्यावर बंदी घालण्याचे मुख्य कारण म्हणजे भगवान विष्णूंचा निद्राकाळ आणि या काळाचे आध्यात्मिक महत्त्व. जेव्हा भगवान विष्णू झोपेतून जागे होतात तेव्हा पुन्हा शुभ कार्य सुरू होतात. या गोष्टी लक्षात ठेवा. शुभ कार्य. चातुर्मासात लग्न, गृहप्रवेश, मुंडन आणि इतर शुभ कार्य करणे टाळावे. तेलकट आणि मसालेदार पदार्थ. तेलकट, खारट, गोड किंवा कांदा किंवा लसूण आणि वांगी असलेले जेवण टाळावे. हिरव्या भाज्या. हिरव्या भाज्या आणि मुळा खाणे टाळावे. अंगीकृत वस्तू. अंथरुणावर झोपणे टाळावे, तसेच रागावणे आणि अहंकार करणे टाळावे. अश्लील बोलणे. मोठ्यांचा अपमान होईल असे बोलणे टाळावे. अशुभ रंग. निळे आणि काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. विष्णू विश्रांती. चातुर्मासात भगवान विष्णू योगनिद्रेत असतात, म्हणून या काळात शुभ कार्य करणे योग्य मानले जात नाही. धार्मिक कार्य. या काळात धार्मिक कार्यावर अधिक लक्ष केंद्रित केले जाते, जसे की ध्यान आणि तपस्या. पवित्र नद्यांमध्ये स्नान. चातुर्मासात पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील चांगले मानले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.